शासन योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात सरकारी अधिकारी अपयशी, समन्वय समितीचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांची खंत. महिला सक्षमीकरण आणि सुशिक्षित बेरोजगारांसाठीच्या रोजगार निर्मितीच्या विविध शासन योजना आणि उपक्रम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात सरकारी अधिकारी सपशेल अपयशी ठरले असल्याची खंत सुधागड तालुका समन्वय आणि पुनर्विलोकन समितीचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांनी व्यक्त केली. धनदांडग्यांना कोट्यवधींचे कर्ज देणाऱ्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय बँका सुशिक्षित बेरोजगारांना, महिलांना रोजगारासाठी कर्ज देताना हात आखडता घेतात, उदासीनता बाळगतात. परिणामी व्यवसायाभिमुख रोजगार निर्माण करण्यात मोठ्या प्रमाणावर अडथळे येतात. यात बेरोजगारीचे प्रमाणही वाढते. शासनाचे विविध विभाग आणि बँकांनी एकत्रित येऊन महिला आणि तरुणांच्या रोजगार निर्मितीसाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन कुलकर्णी यांनी केले.
सुधागड तालुका समन्वय समितीची जी रचना आहे आणि त्याची जे नियोजन आहे ते सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत व अलिबाग मुरुडचे कार्यकुशल आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मनावर घेऊन माझ्या मते महाराष्ट्र राज्यामध्ये पहिली सुधागड तालुका असा असेल की जिथे समन्वय समितीची रचना झाली. आणि आज लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तीन बैठका सुधागड तालुका समन्वय समितीच्या आपल्या इकडे झालेल्या आहेत. या सुधागड तालुक्याचं जे मुख्य कार्य असं आहे की तालुक्यामध्ये विकास खुंटू नये, सामान्य जनता आणि प्रशासन याच्यामध्ये कॉर्डिनेट करणं, ह्यांच्यामध्ये समन्वय करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम हे सुधागड तालुका समन्वय समितीचं आहे. आणि मी अध्यक्ष म्हणून आणि माझ्या समवेत असलेल्या सर्व सदस्य हे प्रत्येक कामाची, प्रत्येक कार्यालयाची जाण ठेवणारे असं सगळं व्यक्तिमत्व आहे. आणि प्रशासनावरती व्यवस्थित पकड ठेवून सर्वसामान्य लोकांची प्रश्न कसे सुटतील, शासनाने प्रत्येक योजनांना दिवस निश्चित करून दिलेले आहेत. अर्ज केल्यानंतर कुठल्या योजनेचं काम किती दिवसामध्ये प्रशासनाकडनं पूर्ण व्हायला पाहिजे अशा संदर्भामध्ये निकष नक्की असतानाही तितक्या दिवसांमध्ये ते कामं होत नाहीत. उदाहरण द्यायचं झालं तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रेशन कार्डसाठी जर का कोणी ॲप्लाय केलं आणि त्यांची कागदपत्र पूर्तता असेल तर त्यांना सात दिवसाच्या आतमध्ये रेशन कार्ड देण्यासंदर्भामध्ये पुरवठा शाखेने कार्यवाही करावी लागते. पण ह्याच्या आधीच्या काळामध्ये सुधागड तालुक्यामध्ये बऱ्याच कार्यालयामध्ये ठरलेल्या दिवसाच्या आत कामं होत नव्हती. पण आज सुधागड तालुका समन्वय समिती गठीत झाल्यापासून आम्ही ह्या कामांच्या पूर्ततेकडे लक्ष द्यायला लागलो.
त्याचबरोबर कृषी खाता असेल, सामाजिक वनीकरण असेल, समाज कल्याण असेल, पंचायत समितीचे इतर खाते असतील, हे महिलांच्या विकासासाठी, सक्षमीकरणासाठी आणि तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी शासनाने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत, सर्वसामान्य महिलांपर्यंत आणि सुशिक्षित बेरोजगारांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रशासनाचं असतं. पण मला खेदाने सांगावंसं वाटतं की प्रशासन प्रचार आणि प्रसार करायला कुठेतरी कमी पडतं. तर आज समन्वय समितीच्या माध्यमातून त्यांना विविध कार्यशाळा घेण्याच्या सूचना आज माझ्याकडनं करण्यात आलेल्या आहेत आणि नॅशनलाइज बँकेच्याकडनं सुशिक्षित बेरोजगारांना कर्जाचं वितरण करताना धनधानग्यांना कर्ज देण्यापेक्षा माझ्या तालुक्यातील सुशिक्षित महिलांना, सुशिक्षित बेरोजगारांना जर का नॅशनलाइज बँकेकडनं कर्जाचं वाटप झालं तर त्या कर्जाची परतफेडसुद्धा शंभर टक्के शाश्वतीने ही होईल याची खात्री आम्हा समन्वय समितीला आहे. त्याच्यामुळे तालुका विकासामध्ये एक नंबर होण्याच्या दृष्टीने सर्व अधिकाऱ्यांनी आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांनीसुद्धा तसं वचन समन्वय समितीला दिलेलं आहे.
सुधागड तालुका समन्वय आणि पुनर्विलोकन समितीची सभा पाली तहसील कार्यालयात पार पडली. यावेळी तहसीलदार उत्तम कुंभार, पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण, गट विकास अधिकारी लता मोहिते, नायब तहसीलदार भारत फुलपगारे, ज्ञानेश्वर अडसुळे, समितीचे सदस्य संजय म्हात्रे, उज्ज्वला देसाई, ॲडव्होकेट अमोल कांबळे, मंगेश पालांडे, अरविंद फणसे, संदीप दबके, गणेश शिंदे आदींसह विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.